नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान सन्मान निधीचा 22वा हप्ता कधी मिळणार, लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही अद्यापपर्यंत पीएम किसान सन्मान निधीचे 21 हप्त्यांचा लाभ हा घेतलेला आहे आणि 22वा हप्ता हा कधी मिळेल याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. तर बघा शेतकरी बांधवांनो, हा 22वा हप्ता नेमका तुम्हाला कधी मिळेल याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि या 22व्या हप्त्यासाठी नेमका कुठले शेतकरी पात्र असतील आणि कुठले शेतकरी अपात्र असतील याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा 22वा हप्ता नेमका तुम्हाला कधी मिळेल आणि कोणाला मिळेल? बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना 21 हप्ते जारी करण्यात आले आहेत. आता देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांचे लक्ष 22व्या हप्त्याकडे लागले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला आताच सांगितलं की तुम्ही 21 हप्त्यांचा लाभ हा अद्यापर्यंत घेतलेला आहे आणि तुमचं आता लक्ष जे आहे 22व्या हप्त्याकडे लागलेलं आहे. नेमका हा हप्ता तुम्हाला कधी मिळेल हे पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. तत्पूर्वी बघा, पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. बघा शेतकरी बांधवांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना प्रतिवर्षी 6,000 रुपयांची मदत दिली जाते आणि या योजनेच्या पार्श्वभूमीवरच, या योजनेच्या आधारावरच आपल्या राज्य शासनानं नमो शेतकरी योजना ही सुरू केलेली आहे आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सुद्धा 6,000 रुपयांची मदत ही प्रतिवर्षी शेतकरी बांधवांना दिली जाते. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये आणि पीएम किसान योजनेचे 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपयांची मदत शेतकरी बांधवांना प्रतिवर्षालाही दिली जाते. पुढे बघा, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये जमा केली जाते. बघा शेतकरी बांधवांनो, ही 6,000 रुपये रक्कम जी आहे तुमची पीएम किसान सन्मान निधी योजनेची, ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 3 समान हप्त्यांमध्ये जमा केली जाते. शेतीसाठी लागणारा खर्च, बियाणं, खते यासाठी ही मदत शेतकऱ्यांना उपयोगी ठरत आहे. शेतकरी बांधवांना जे बियाणं घ्यावं लागतं, खतं घ्यावे लागतात आणि शेतीसाठी इतर खर्च करावा लागतो, या खर्चासाठी ही जी मदत आहे ही मदत उपयोगी ठरत आहे. पुढे बघा, अलीकडच्या काळात या योजनेच्या पडताळणी प्रक्रियेदरम्यान अनेक त्रुटी आढळून आल्या. आधार क्रमांक, बँक खाते, जमिनीची नोंद, ई-केवायसी अपूर्ण अशा यासारख्या कारणांमुळे हजारो शेतकऱ्यांचे हप्ते थांबवण्यात आले आहेत. मग शेतकरी बांधवांनो, आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांचे हप्ते हे आता थांबवले आहेत आणि या पाठीमागचं कारण जे आहे, हे हप्ते बंद होण्याचं कारण जे आहे त्यामध्ये तुमचा आधार क्रमांक, बँक खाते, जमिनीची नोंद, ई-केवायसी प्रक्रिया अपूर्ण असणे यासारख्या कारणांमुळे आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांचा पीएम किसान योजनेचा हप्ता हा बंद झालेला आहे. त्यामुळे पुढचा हप्ता मिळेल की नाही याबाबत अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही ह्या चुका केलेल्या आहेत आणि ह्या चुका केल्यामुळेच तुमचा हा हप्ता बंद झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला पुढचा हप्ता मिळेल की नाही याबाबत अनेक शेतकरी बांधवांमध्ये आता संभ्रम निर्माण झालेला आपल्याला दिसत आहे. जर तुम्हाला पीएम किसानचा 22वा हप्ता मिळणार आहे की नाही हे तपासायचे असेल तर लाभार्थी यादी आणि तुमचे स्टेटस तपासणे आवश्यक आहे. यासाठी पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सोप्या पद्धतीने माहिती पाहता येते. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा तुमचा 22वा हप्ता मिळणार आहे की नाही हे जर तुम्हाला तपासायचं असेल तर तुम्हाला लाभार्थी यादी आणि तुमचं स्टेटस तपासणं हे आवश्यक असणार आहे. यासाठी तुम्हाला पीएम किसानची जे अधिकृत वेबसाईट आहे या पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सोप्या पद्धतीने माहिती पाहता येणार आहे. त्यामध्ये लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव कसं तपासायचं मी तुम्हाला सांगतो. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. बघा, हे पीएम किसान योजनेचं अधिकृत वेबसाईट आहे. pmkisan.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही भेट द्यायची आहे. होम पेजवर बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडायचं आहे. बघा, स्टार्टिंगला तुमचं राज्य निवडायचं म्हणजे आपलं राज्य महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात तर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर उपजिल्हा म्हणजे तुमचा तालुका, ब्लॉक आणि गाव निवडायचा आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील लाभार्थ्याची संपूर्ण यादी दिसेल, त्यामध्ये तुम्ही तुमचे नाव तपासू शकता. बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा बघून घ्या की तुमचं लाभार्थी यादीत नाव कसं तपासायचं. सर्वप्रथम तुम्ही pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्याच्या होम पेजवर गेले तुम्ही, होम पेजवर गेल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडायचं आहे आणि ते निवडल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या पर्यायावर क्लिक केल्यानंतर लगेचच तुम्हाला तुमच्या गावातील लाभार्थ्यांची संपूर्ण यादी दिसेल आणि त्या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव हे तपासू शकता. बांधवांनो, जर तुम्हाला हे तुमच्या स्वतःहून जमत नसेल, तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही सीएससी केंद्रावरती भेट द्या. आपल्या महाई सेवा केंद्रावरती भेट देऊन तुम्ही हा तुमचा स्टेटस तपासू शकता बांधवांनो. त्यानंतर पुढे बघा, ई-केवायसी प्रक्रिया कशी करावी. बघा, तुम्ही जर ई-केवायसी अद्यापर्यंत केलेली नसेल तर ही प्रक्रिया कशी करायची मी तुम्हाला सांगतो. बघा, pmkisan.gov.in या वेबसाईटवर तुम्ही गेलात, त्यानंतर तुमचं फार्मर कॉर्नर यामध्ये जाऊन ई-केवायसी या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर टाका. मोबाईलवर आलेला OTP भरल्यानंतर सबमिट करा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ई-केवायसी यशस्वी झाल्याचा संदेश मिळेल. बघा शेतकरी बांधवांनो, ई-केवायसी प्रक्रिया ही तुम्ही घर बसल्या सुद्धा करू शकता, परंतु ज्या शेतकरी बांधवांना हे मोबाईलमध्ये ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करता येत नाही अशा बांधवांनी सीएससी केंद्र, महाई सेवा केंद्रावरती जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही प्रक्रिया परत एकदा मी तुम्हाला सांगतो. बघा, pmkisan.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला फार्मर्स कॉर्नर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये जाऊन तुम्हाला ई-केवायसी पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक तेथे टाकायचा आहे आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर सुद्धा टाकायचा आहे. मोबाईलवर तुम्हाला एक OTP येईल. बघा, तुम्ही मोबाईल नंबर टाकला, आधार क्रमांक टाकला, त्यानंतर तुम्हाला मोबाईलवर OTP येईल. OTP भरल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर प्रक्रिया जर तुमची पूर्ण झाली तर ई-केवायसी यशस्वी झाल्याचा SMS तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती मिळणार आहे. बांधवांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, वेळेत ई-केवायसी आणि आवश्यक तपासणी पूर्ण केल्यासच शेतकऱ्यांना पीएम किसानचा पुढील हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपले स्टेटस तपासण्याचे आवाहन करण्यात येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर वेळेत ई-केवायसी आणि आवश्यक तपासण्या जर पूर्ण केल्या तरच तुम्हाला इथून पुढे पीएम किसानचा पुढील हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर जाऊन आपलं स्टेटस हे तपासायचं आहे आणि या योजनेचा लाभ हा पुढे घेत राहायचा आहे बांधवांनो. आणि हा 22वा हप्ता नेमका तुम्हाला कधी मिळेल आता मी तुम्हाला सांगतो बांधवांनो. बघा, हा हप्ता फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचा 22वा पीएम किसान योजनेचा हप्ता जो आहे, 22वा पीएम किसान योजनेचा हप्ता हा तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे बांधवांनो. मात्र याबाबत केंद्र सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. बघा शेतकरी बांधवांनो, हा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळेल ही एक शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच मीडिया रिपोर्टनुसार किंवा लावलेल्या अंदाजानुसार पाठीमागच्या महिन्यांचा अंदाज घेतला असता, पाठीमागच्या हप्त्यांचा अंदाज घेतला असता हा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची दाट शक्यता ही वर्तवली जात आहे. परंतु याबाबत केंद्र सरकारनं अद्याप कोणतीही घोषणा केलेली नाही. जसं केंद्र सरकार घोषणा करेल तशी अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला या पीएम किसान योजने सन्मान निधी योजनेचा 22वा हप्ता कधी मिळेल, कोणाला मिळेल आणि कुठले लाभार्थी अपात्र असतील, कुठले लाभार्थी पात्र असतील याची माहिती दिलेली आहे. तरी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.